नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी बाबा चॅनलमध्ये मी शुभम इंगोले आपलं सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आजचा जो आपण मुद्दा घेतलेला आहे तो म्हणजे तुरीतील आपली शेंडे खुडणी. तर सर्वप्रथम बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की तूर पिकात आपण शेंडे खुडणी केली पाहिजे का? तर शेतकरी बांधवांनो, तूर पिकात माझ्या मते आणि कृषी विद्यापीठाचे जे लेख आहेत त्यांच्या मते सुद्धा तूर पिकात निश्चितपणे आपण शेंडी खुडणी केली पाहिजे. स्टॉप. तर ही शेंडी खुडणी आपण का केली पाहिजे? तर शेतकरी बांधवांनो, शेंडी खुडणीचा फायदा काय असतो? ज्या ठिकाणी आपण एक शेंडा खुडला त्या ठिकाणी आपल्याला 2 ते 6 अशा नवीन फांद्या भेटतात आणि ज्या नवीन फांद्या असतात, जेवढी जास्त फांद्यांची संख्या तेवढीच जास्त आपली शेंगांची संख्या आणि तेवढीच जास्त आपल्या तुरीचं जे उत्पादन असते ते जवळपास 20 ते 60 टक्क्याच्या दरम्यान आपल्याला वाढलेलं दिसून येते. आणि हा झाला शेतकरी बांधवांनो पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न म्हणजे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की ही जी तुरीची शेंडी खुडणी हे आपण कधी केली पाहिजे? तर त्याच्यात शेतकरी बांधवांनो 3 बेसिक गोष्टी असतात, म्हणजे 3 मुद्दे असतात त्याच्यात. म्हणजे सर्वप्रथम ते व्हेरायटीवर डिपेंड असते. पहिली म्हणजे लवकर येणारी व्हेरायटी, दुसरी म्हणजे मीडियम ड्युरेशन मध्यम कालावधीत येणारी व्हेरायटी आणि तिसरा मुद्दा म्हणजे उशिरा येणाऱ्या व्हेरायटी. तर सर्वप्रथम पहिला मुद्दा आपण घेऊ ते म्हणजे लवकर येणाऱ्या तुरीत आपण कधी शेंडे खुडणी केली पाहिजे. तर लवकर येणाऱ्या तुरीमध्ये साधारण ती तूर जेव्हा उगवणीनंतर 40 किंवा 45 दिवसाची होते, या कालावधीच्या दरम्यान आपण तिला शेंडे खुडणी केली पाहिजे. दुसरा मुद्दा म्हणजे जी आपली मीडियम ड्युरेशन व्हेरायटी असते, मध्यम कालावधीत येणाऱ्या तुरीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, 2 वेळा शेंडे खुडणी करायची आहे. पहिली शेंडे खुडणी आपल्याला काय साधारण लागवडीनंतर किंवा उगवणीनंतर 30 ते 35 दिवसाला पहिली शेंडे खुडणी करायची आहे आणि दुसरी शेंडी खुडणी जी आहे त्याच्या 1 महिन्यानंतर म्हणजे साधारण 60 ते 65 दिवसांनी आपल्याला त्याच्यात दुसरी शेंडी खुडणी करायची आहे. तर शेतकरी बांधवांनो, जी व्हेरायटी तिसरा मुद्दा म्हणजे जी व्हेरायटी आपली लॉंग ड्युरेशन म्हणजेच ती दीर्घ कालावधी घेत असेल तर तिची छाटणी आपल्याला 3 टप्प्यात करायची आहे. ती म्हणजे उगवणीनंतर 30 दिवसांनी, उगवणीनंतर 60 दिवसांनी आणि उगवणीनंतर 90 दिवसांनी. त्याच्यात आपण 5-10 दिवस मागे पुढे करू शकता, पण पहिली छाटणी जी आहे ती साधारण 30 दिवसाच्या नंतरच केली पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, हा झाला तुरीमधला शेंडे खोडणीचा पॅटर्न, म्हणजे लवकर येणाऱ्या व्हेरायटीत, मध्यम कालावधीत आणि उशिरा येणाऱ्या व्हेरायटीमध्ये. आणि शेतकरी बांधवांनो, हे झाले 2 महत्त्वाचे प्रश्न. आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेंडे खुडणीचं जे वातावरण असते किंवा शेंडे खुडणी आपण कशा वातावरणात केली पाहिजे. तर जेव्हा आपलं ऊन जे असते ते कडक तापत असेल किंवा जी आपली दुपारची पायरी असेल, साधारण सकाळी 10-11च्या नंतर ते संध्याकाळी 5-6च्या दरम्यान आपल्याला शेंडी खुडणी केली पाहिजे. आणि जर ढगाळ वातावरण असेल तर निश्चितपणे आपण ही जी शेंडी खुडणीची प्रक्रिया आहे ती आपण थांबवली पाहिजे. तर ती का थांबवली पाहिजे शेतकरी बांधवांनो?
तर ढगाळ वातावरणामध्ये जे हवेतील आर्द्रता असते ती अति जास्त असते. त्याच्यामुळे काय होतात, हवेच्या मार्फत जे अंडी असतात आपल्या बुरशीचे किंवा जीवाणूजन्य रोगांची जी अंडी असतात ते हवेच्या मार्फत एका जागेवरून दुसऱ्या जागेवर वहन करण्याचं कार्य जास्त होते आणि त्याच्यामुळे आपले जी तूर पिके जिथे आपण शेंडा खुललेला आहे तिथे कट असतो, त्याच्यावर ते स्पोर जर आले तर बुरशीजन्य तसेच जीवाणूजन्य रोगांचा आपल्या तूर पिकावर जो प्रादुर्भाव आहे तो जास्त प्रमाणात दिसून येतो. चौथा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की जी आपण शेंडे खुडणी करतो त्याच्यानंतर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना तूर पिकाला ते <clears throat> फवारणी घेतात. तर शेतकरी बांधवांनो, फवारणीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, होता होत जे जैविक बुरशीनाशक आहेत जसं की ट्रायकोडर्मा व्हिरिडी झालं किंवा आपलं सुडोमोनस फ्लोरिसन झालं किंवा आपलं बॅसिलिस सबटिलिस झालं, अशा जैविक बुरशीनाशकांचा आपल्याला उपयोग करायचा आहे. तर हे झालं शेतकरी बांधवांनो जैविकमध्ये. आणि काही काही शेतकऱ्यांना केमिकलमध्ये जर यूज करायचंच झालं तर कार्बनडायझिम मॅन्कोझेप असं कॉम्बिनेशनमधलं बुरशीनाशक किंवा प्लेन कार्बनडायझिम असलेलं बुरशीनाशक किंवा प्लेन मॅन्कोझेप असलेलं बुरशीनाशक किंवा कोणत्याही चांगल्या ग्रुप स्ट्रॉबिलन ग्रुपचं बुरशीनाशक किंवा झोल ग्रुपचं बुरशीनाशक जे की चांगल्या कंपनीचं असलं पाहिजे किंवा चांगलं उत्पादक कंपनीचं असलं पाहिजे, असं आपल्याला त्याला बुरशीनाशकाची फवारणी करायची आहे. आणि त्याच्याचबरोबर काय करायचं आहे आपल्याला, त्याच्याबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य घ्यायचे आहेत प्रति एकर 500 ग्रामच्या हिशोबाने. हे का घ्यायचे आहेत की सूक्ष्म अन्नद्रव्यामुळे जे फुटव्यांची संख्या आहे जी निघणारी आहे ती अति चांगली म्हणजे उत्तम क्वालिटीचे तिला ज्या फांद्या येतात किंवा फुटवे आहेत नवीन येणारे ते निघू शकतात. आणि शेतकरी बांधवांनो, याच्याबरोबर आपल्याला जो ज्या कवळ्या फांद्या निघतात नवीन नंतर त्यांच्यावर जे रसशोषक किडी असतात किंवा जी अळी असते त्याचा जास्त प्रादुर्भाव दिसून येतो. तर ती अळी आणि रसशोषक किडी कंट्रोल करायसाठी आपल्याला कोणत्याही चांगल्या ब्रँडचं जे आपलं थायमेथोक्झॉम लॅमडा झालं किंवा आपलं गॅस पॉयझन झालं जसं की प्रोफेनोफॉस प्लस सायपरमिथ्रिन झालं किंवा क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमिथ्रिन झालं किंवा आपलं <clears throat> प्लेनमध्ये मोनोक्रोटोफॉस झालं किंवा इतर जे फेनोपथेड झालं किंवा परमिथ्रिन प्लस इमॅमॅक्टिन अशा कॉम्बिनेशनमधलं आपण कोणत्याही चांगल्या ब्रँडचं आपण त्याच्यासोबत कीटकनाशक घेऊ शकता. आणि शेतकरी बांधवांना, हे झालं समजा आपलं फवारणीचं नियोजन. नंतर <clears throat> पाचवा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काही काही शेतकरी जे असतात ते भविष्यात तिच्यावर जे बुरशीजन्य रोग आहेत किंवा जीवाणूजन्य रोग आहेत ते न येण्यासाठी त्यांना ड्रिचिंग करावं अशी वाटते. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे शेतकरी बांधवांनो, आपल्याला जैविकमध्ये जर आपल्याला ड्रिचिंग करायचीच झाले तर प्रति एकर आपल्याला 1 किलोच्या हिशोबात ट्रायकोडर्मा व्हिरिडी आणि प्रति एकर 1 किलोच्या हिशोबात सोडोमोनस फ्लोरिसन्स हे जवळपास 2 किलो गुळासोबत आपल्याला मिक्स करून एका एकराला आपल्याला त्याचे पंपाचं नोझल काढून किंवा ड्रिप ज्यांचा असेल ड्रिपच्या सहाय्याने त्यांनी आळवणी केली पाहिजे. आणि जर आपल्याला केमिकल बुरशीनाशकांचा जर शेतकरी बांधवांना उपयोग करायचा असेल तर ब्लू कॉपर झालं, ज्याच्यात की कॉपर ऑक्सिक्लोराईड आहे किंवा आपलं कार्बनडायझिम प्लस मॅनकोझेब झालं किंवा आपलं जे मेटॅलॅक्झिल 35%वालं झालं, अशा आपण जे केमिकल बुरशीनाशक आहे त्यांचा उपयोग करू शकतो आपण. होता होत तर शेतकरी बांधवांनो, जर आपण जैविक बुरशीनाशकांचा जर उपयोग केला तर ते आपल्याला परमनंट सोल्युशन म्हणजे त्या तूर पिकावर येणाऱ्या ज्या बुरशीजन्य किंवा जीवाणूजन्य रोगांचे जे स्पोर्स असतात, अंडी असतात, यांच्यापासून जे बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य रोग पसरतात त्यांच्यापासून आपल्याला अटकाव मिळेल. आणि शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचा सहावा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की आपण हे जे तूर छाटणी झाली त्याच्यानंतर कोणकोणते खतं देऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, जास्तीत जास्त फॉस्फरस असलेली जसे की DAP 14-35-14 किंवा 12-32-16 किंवा 10-26-26 असा खताचा ग्रेड प्रति एकर आपल्याला 25 किलो. आणि ज्यांच्या तुरीची वाढ कमी असेल, जसं की जे आपल्या लाँग ड्युरेशन व्हेरायटी असतात त्यांची वाढ सुरुवातीला कमी असते, त्याच्याबरोबर आपण प्रति एकर 12.5 किलोच्या हिशोबात अमोनियम सल्फेट किंवा युरियाचा आपण त्याच्यासोबत वापर करू शकतो. आणि शेतकरी बांधवांनो, या खताबरोबर ज्या शेतकऱ्यांना सूक्ष्म अन्नद्रव्यांची, ज्यांच्या जमिनीत हलकी जमीन असेल त्यांनी सूक्ष्म अन्नद्रव्य प्रति एकर जवळपास 25 किलोच्या हिशोबात आपल्याला ते वापरायचे आहेत. आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न म्हणजे शेतकरी बांधवांनो, सातवा प्रश्न म्हणजे आपल्या तूर पिकाला आपल्याला पाणी कशा प्रकारे द्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जे दोन तुरीचे दोन तासं असतात त्या तासाच्या मधात आपल्याला बैलाच्या सहाय्याने एक दांड काढून घ्यायचा आहे किंवा आपला जो ट्रॅक्टर असतो छोटासा, त्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने मधात छोटासा आपल्याला दांड करून घ्यायचा आहे आणि त्याच्या सहाय्याने आपल्याला त्याला पाणी द्यायचं आहे, जेणेकरून तिच्या ज्या मुळ्या असतात सेंटरला जे असते दोन्ही तासांच्या त्या कमी प्रमाणात असतात, त्या कमी मोडतात आणि त्याच्यामुळे आपले जे तूर पिकावर ताणतणावाची जी शक्यता असते ती कमी असते. अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, आपले जर तूर पीक झालं किंवा इतर सर्व जे कृषीतील आपले जे पिके आहेत यांच्याबद्दल जर आपल्याला माहिती पाहिजे असेल तर आपलं चॅनल कृषी बाबा सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर व्हिडिओला बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.